नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर तुम्हालाही अशा पद्धतीनं छान पद्धतीनं katori ब्लाऊजचं पेपर कटिंग शिकायचं आहे तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे खास. तर चला पाहूया आपण पेपर कटिंग कसं करायचं आणि ते एकदम सोप्या पद्धतीने आणि जास्त वेळ न घालवता सुरुवात करूया आपण. तुम्हाला जर असं व्य व्यवस्थितपणे पेपर कटिंग शिकायचं असेल किंवा घरच्या घरी तुम्ही हे blouse शिवत असाल आणि तुम्हाला पेपर कटिंग के जमत नसेल तर तुम्ही हे व्हिडिओ पाहून व्यवस्थितपणे पेपर कटिंग करू शकता. तर हे बघा, इथं मी अशा पद्धतीनं पेपर कटिंग करून घेतलेलं आहे, जे की अगोदर पेपर कटिंग करून व्यवस्थित मापं टाकून पुन्हा मी अस्तर कटिंग करून घेत आहे. तर तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत आहे. तर हे मी कसं परफेक्ट मापं टाकले किंवा मी कसं पेपर कटिंग केलं ते डिटेलमध्ये आपण आता पाहूया आणि हे किती साईजचं पेपर कटिंग आहे तेही आपण पाहूया.
तर मी इथं काय केले, छत्तीस साईजचं katori ब्लाऊजचं पेपर कटिंग करणार आहोत आपण आणि त्याच्यासाठी आपल्याला एकूण अकरा मापांची गरज आहे. पूर्ण उंची, छाती, कंबर, शोल्डर, शोल्डरपट्टी, katori, मुंडा, बाही लांबी, पुढचा गळा, मागचा गळा, दंडघेर एवढी. आणि जर काही चुकून राहिलं असेल एखादं तरी तुम्हाला या चार्टवर किंवा या व्हाईट बोर्डवर दिसत असेल, त्याच्यानुसार तुम्ही अंदाज लावू शकता. एकूण अकरा मापांची आपल्याला गरज असते. आणि यामध्ये कोणत्या मापामध्ये किती मार्जिन ॲड करायचं हेही आपण आता डिटेल आणि व्यवस्थितपणे पाहणार आहोत. तर आता मी पेपर कटिंग करण्यासाठी कार्डशीटचा पेपर घेते, त्याच्यावर मापं टाकताना मी तुम्हाला व्यवस्थित सांगेन की कोणत्या मापामध्ये आपण किती मार्जिन ॲड केलेलं आहे. तर तुम्ही अशाच सेम कार्डशीटचा पेपर घ्यायचा आहे आणि त्याचे दोन व्यवस्थित फोल्ड करायचे आहेत, मध्यभागी व्यवस्थित समान असे. आणि त्यानंतर ना आपण त्याच्यावर काय करणार आहोत, मापं टाकणार आहोत. असे जाड पेपर यूज करत जा मापं टाकण्यासाठी, कारण ते परत परत आपल्याला मापं काढण्याची गरज लागत नाही. हे व्यवस्थितपणे आपण जपून ठेवलं तर परत परत माप टाकून परत परत पेपर कटिंग करत बसणे हा ताप आपला वाचतो. तर आता आपण मापं टाकूया. बंद बाजूकडून आपल्याला मापं टाकायचे आहेत, समान दोन भाग करून त्याची आपण घडी घालून घेतलेली आहे पेपरची आणि आता आपण मापं टाकायला सुरुवात करतोय. तर आता पहिल्यांदा आपण माप टाकणार आहे, बंद बाजूकडून माप टाकायचं आहे, ओपन बाजूकडून नाही. तर आपली इथं katori ब्लाऊजचे छत्तीस साईजचा आपण माप टाकतोय आणि त्याच्यासाठी पूर्ण उंची आहे इथं साडेबारा, त्यामध्ये मी मार्जिन किती मिसळले एक इंच, म्हणजेच तिथं किती उंची झाली साडेतेरा. साडेतेराला मी इथं मार्किंग करून घेतले. आपली छातीचं माप आहे इथं नऊ इंच, त्यामध्ये आपण दीड इंच काय केले मार्जिन ॲड केले आणि ते किती माप झालं साडेदहा. तर इथं मी साडेदहा माप टाकून घेतलेलं आहे आणि असं काय केलं आहे बॉक्स तयार करून घेतला आहे. एक पूर्ण उंची टाकली आणि एक छातीचं माप टाकलेलं आहे.
आणि त्यामध्ये मी मार्जिन किती मिसायचं तेही तुम्हाला सांगितलेलं आहे. आता इथं आपल्याला शोल्डर आणि शोल्डर पट्टीचं माप टाकायचं आहे. तर इथं आपल्याला शोल्डरचं माप टाकायचं आहे अडीच इंच आणि शोल्डर पट्टीचं माप टाकायचं आहे तीन इंच. असे आपल्याला काय करायचे आहे, साडेपाच इंचाची मार्किंग करून घ्यायची आहे. बघा इथं मी बॉक्स तयार करून गेला घेतला आधी साडेदहा इंच माप टाकून. आता इथं अडीच इंच आणि पुढे किती तीन इंच अशी साडेपाच इंचाची आपण इथं काय करणार आहोत, मार्किंग करून घेणार आहोत. आता त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, पुढच्या गळ्याचं आणि मागच्या गळ्याचं माप टाकून घ्यायचं आहे. इथं आपण दोन्ही पार्ट इथं एकाच वेळी आपण कट करून घेतोय, त्यामुळे व्यवस्थित लक्ष देऊन पहा. जर व्हिडिओ नाही समजला तर परत परत स्किप करून पहा, त्यामुळे तुम्हाला व्यवस्थित असं समजेल. तर आता काय करायचं इथं आपण हे शोल्डरचं माप आहे आणि इकडे शोल्डर पट्टीचं माप आहे, त्यामुळे व्यवस्थित तुम्ही लक्ष द्या. शोल्डरचं अडीच इंच तयार शोल्डर आपल्याला अडीच इंचाचं लागतं आणि आपण शोल्डर पट्टीचं माप तीन इंच टाकतो. आता पुढचा गळा माझा सहा इंचाचा आहे, म्हणजे इथं जे कस्टमरचं माप आहे ते सहा इंचाचा पुढचा गळा आहे. त्यामध्ये आपण मार्जिन अर्धा इंच मिसळतो आणि तिथं साडेसहा इंच टाकून मी काय करते इथं माप टाकून घेते आहे. साडेसहाला मार्किंग करून मी इथं व्यवस्थितपणे हे बघा अशा पद्धतीने माप टाकून घेते आहे. तर तो आहे आपला पुढचा गळा. आता त्यानंतर आपण इथं मुंडा घेणार आहे. इथं छत्तीस साईजचं माप आहे, त्यामुळे मी इथं मुंडा घेणार आहे पावणे सहा इंच. पावणे सहा इंचला मार्किंग करून त्या पावणे सहा इंचाचा आपल्याला मध्य काढायचा आहे, म्हणजे त्याचं निम्म करायचं आहे आपल्याला. आता पावणे सहाचा मध्य येणार आहे इथं तीनला एक किंवा दोन लाईन कमी. आता पेपरच्या मेजरमेंटनुसार तो तीनला एक लाईन कमी येईल इथं बघा, किंवा दोन लाईन कमी. त्यानंतर आपण ते काय करायचं आहे, मध्य काढून तिथं मार्किंग करून घ्यायचं आहे आणि मुंड्यांचं इथं काय करायचं आहे एक इंचाला पहिल्यांदा आणि परत अर्ध्या इंचाला असे मार्किंग करून मुंड्याचा आकार काय करायचा इथं देऊन घ्यायचा आहे. पहिल्यांदा जो आपण मार्किंग केला आहे तो एक इंचाचा आणि त्यानंतर केलेला आहे तो अर्ध्या इंचाचा, असं दीड इंचाचा आपण इथं मुंड्याचा आकार देऊन घेतलेला आहे. दोन मुंड्याचा आकार इथं आपण दोन वेळा देऊन घेतलेला आहे. आता त्यानंतर काय करायचं आहे, जिथून आपण पावणे सहाला मार्किंग केली होती तिथून पुढं अडीच इंचाला मार्किंग करून घ्यायची आहे इकडं आणि त्या त्यानुसार आपण काय करणार आहे, कटोरीचं माप टाकण्यासाठी ती मार्किंग करणार आहे. परत पहिल्या आपण पुढचा गळा आहे ना त्याला एक इंचाची मार्किंग करून घेणार आहोत वर आणि त्यानंतर आपण योगपट्टीचं माप टाकणार आहोत. आता योगपट्टीचं माप मी इथं तीन आणि अडीच असं टाकते इथं, कारण उंची कमी आहे त्यामुळे एवढं काही नाही. साडेबारा इंच उंची आपल्याला तयार उंची साडेबारा पाहिजे, त्यामुळे आपण इथं अडीच आणि तीन आणि सॉरी तीन आणि अडीच इंचाचे मी इथं योगपट्टीचा माप टाकलेलं आहे आणि त्यानुसार ते काय केलं आहे मी इथं जॉईंट करून घेतलेलं आहे. आता काय करायचं आपल्याला कटोरीचं माप टाकायचं आहे इथं. तर कटोरी आहे इथं साडेचार इंचाची.
आणि ते कोणत्या पॉईंटमधून जाते बघायचं. तर जे आपण अडीच इंचाचं मार्किंग केलं होतं आणि पुढच्या गळ्याला जे एक इंचाचं मार्किंग केले ना, त्या दोन्ही पॉईंटमधून खाली सरळ साडेचार इंचाच्या पॉईंटला आपण हे करायचं आहे, म्हणजे घालवून टाकायचं आहे, माप व्यवस्थितपणे देऊन घ्यायचं आहे. ओके, तर हे बघा अशा पद्धतीनं मी इथं कटोरीचं माप टाकते. हे बघा अशा पद्धतीनं. तर हे बघा कटोरीचं माप इथं व्यवस्थितपणे मी टाकून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आणि त्यानंतर पुढच्या गळ्याला पण आपण इथं गोलाकार देऊन घेतलेला आहे. आता काय करायचं आहे, व्यवस्थितपणे आपल्याला याचं काय करायचं आहे, कटिंग करून घ्यायचं आहे. पहिल्यांदा बाहेरच्या बाजूनं कट करायचं आहे आपण. तुम्हाला समजलं नसेल तर मी परत एकदा सांगते. पहिल्यांदा आपण पूर्ण उंची टाकली, त्याच्यानंतर पुढचा गळा टाकला, त्याच्यानंतर मुंड्याचं माप टाकलं, त्याच्यानंतर योगपट्टी टाकली आणि त्याच्यानंतर कटोरीचं माप टाकून आपण हे बाहेरच्या बाजूने कट करून घेत आहोत. आधी बाहेरच्या बाजूने कट करून घ्यायचं आहे आणि एक बाहेरचा मुंडा फक्त कट करून घ्यायचा आहे. तर हे बघा अशा पद्धतीने कट झालं की आपण तो पेपरचा फोल्ड काढायचा आहे आणि मध्यभागी कट करून घ्यायचं आहे. तुम्ही म्हणाल की आता आपण कटिंग झाले आपलं आणि घाईघाईत पटापट पार्ट कट करायला सुरुवात कराल, तर तसं नाही करायचं. पहिल्यांदा आपल्याला फोल्ड काढून त्यामध्ये मध्यभागी कट करून घ्यायचं आहे, त्यामुळे आपला पाठीमागचा भाग आहे तो सेपरेट निघतो. आणि अशा पद्धतीने हे बघा आपण इथं आता पार्ट कट करायचे. पहिल्यांदा मी पुढचा गळा कट करून व्यवस्थितपणे घेते बघा. त्यानंतर योगपट्टी कट करते, katori आणि पुढचा पार्ट असे कट करून घेते मी व्यवस्थितपणे सगळं. तर आता हे झालं आपलं सगळं कटिंग. आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, ही katori आपल्याला एवढीशी चालत नाही, तर आपल्याला ही katori काय करायची आहे, वाढवून घ्यायची आहे. त्याच्यासाठी मी इथं बघा व्यवस्थित असं एक पेपर घेते, जो की शिल्लक राहिला होता आपला माप टाकून तो, आणि त्यावर आता आपण काय करणार आहे, katori वाढवणार आहोत. तर आपली जी कटोरीचा जो पार्ट निघलेला आहे ना, तो जशाच तसा आपण त्या पेपरवर ठेवून घ्यायचा आहे पहिल्यांदा, आणि त्याला जशाच तसं ड्रॉ करून घ्यायचं, जसा त्याचा आकार आहे सेम त्या पद्धतीने तसा ड्रॉ करून घ्यायचा आहे. आणि तो पहिल्यांदा तो पेपर एकदा ड्रॉ झाला की तो पहिल्यांदा पेपर फेकून द्यायचा आहे.
त्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, वरती अर्धा इंच गळ्याच्या बाजूला, आणि ही आपली katori साडेचारची आहे त्यामुळे आपण तिला सव्वा सव्वा इंचाने वाढवणार, म्हणजे दोन्ही बाजूला सव्वा इंचाने वाढवणार आहोत. मी दोन्ही बाजूला सव्वा इंचाचं मार्किंग करून घेते. त्याच्यानंतर कटोरीचा मध्य काढून, तर साडेचारची katori आहे त्यामुळे त्याचा मी मध्य काढून इथं खाली दीड इंचाचं मार्किंग करून घेते. हे बघा इथं खाली मी दीड इंचाचं आता मार्किंग करून घेत आहे. आणि हे काय करते, पार्ट जसेच्या तसे जोडून घेते व्यवस्थितपणे. सोपी पद्धत आहे katori वाढवायची, जास्त आपल्याला म्हणजे कन्फ्यूज होत नाही आपण किंवा काय नाही. सोप्या पद्धतीने असे अशा पद्धतीने katori वाढवला वाढवता येते आपल्याला. आणि जे अर्धा इंचाचं आपण वर मार्किंग केलं तर त्यानुसार तो पॉईंट काय करायचा आहे, खालीपर्यंत जोडायचा आहे आणि हे व्यवस्थितपणे कट करून घ्यायचं आहे. तर इथं आपली katori वाढवून व्यवस्थितपणे आपण घेतलेली आहे. इथं फक्त आपण टक्स कट करायचा नाही, तो आपण अस्तर किंवा blouse स्टिच करताना तो टक्स कट करणार आहे. इथं करून पुन्हा कन्फ्युजन होतं आणि केलं की नाही हे लक्षात राहत नाही आणि आपण डबल कधी कधी करू शकतो. त्यामुळे मी इथं टक्स कट करत नाही, मी डायरेक्ट स्टिच करताना कट करून घेते. तर आता आपलं काय माप राहिलं, या katori वाढवून झाली, पुढचा भाग पार्ट पाठीमागचा पार्ट, आणि आता आपलं माप राहिले ते म्हणजे बाहीचं. तर आता आपण बाहीचं माप टाकून घेऊया इथं. तर ही कोपऱ्यापर्यंतची बाही आहे, त्यामुळे इथं बाहीची लांबी मी इथं नऊ इंच आणि त्यामध्ये मार्क मार्जिन अर्धा इंच असं पकडून, अस्तरची बाही असल्यामुळे मी इथं अर्धा इंच मार्किंग पकडले. आणि जर ती अस्तरची बाही नसेल तर आपण दीड इंच मार्किंग नेहमीप्रमाणे पकडत असतो. तर हे बघा, छातीच्या घडीचं मी माप टाकून इथं नऊ इंच घेतलेलं आहे. पहिलं माप टाकायचं आहे, वाढवलेलं माप टाकायचं नाही छातीचं. आणि इथून मी खाली अडीच इंचाचा पॉईंट घेऊन खालच्या बाजूला एक इंच, वरच्या बाजूला एक इंच असं मार्किंग करून घेतलेलं आहे. बंद बाजूलाच आपल्याला इथं बाहीची लांबीसुद्धा टाकायची आहे. त्यामुळे आता जे पॉईंट आपण एक एक इंचाचे केले होते ते जॉईंट करून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर हे बघा, आपण जो पॉईंट एक एक इंचाला जोडला होते ना जे मध्ये, त्याचा मध्ये काढून घ्यायचा आहे. समजा आता इथं माझं किती आहे, साडेसात इंच आहे, तर त्याचा मी मध्ये काढून घेणार आहे तीन तीन साडेतीन आणि पुढे जे काही येईल ते. त्याच्यानंतर ना परत त्या साडेतीनचा एकदा मध्ये काढायचा, म्हणजे असं दोन वेळा मध्ये काढून अर्धा इंचाने वरती आणि अर्धा इंचाने खाली अशी दोन मार्किंग करून त्याला सेप देऊन घ्यायचा आहे. आणि आपण इथं बाहीची कटिंग करायची आहे व्यवस्थितपणे.
तर मी इथं आहे की नाही बघा बाहीची कटिंग व्यवस्थितपणे करून घेतलेली आहे. आता काय करायचं आहे, बाही ओपन करायची आहे आणि बाहेरच्या बाजूनं तो सेप आहे तो व्यवस्थितपणे कट करून घ्यायचा आहे. तर हे बघा इथं आपले संपूर्ण सगळे पार्ट तयार झाले, पाठीमागचा भाग, पुढचा भाग, katori, योगपट्टी आणि बाही. तर हे बघा अशा पद्धतीने मार्किंग करून घ्यायचे आणि अस्तर कट झाल्यानंतर तुम्हाला जसा गळा हवा आहे तसा त्या तुम्ही त्याच्यावर मार्किंग करून घ्यायचे अस्तरवर. इथं मी गळ्यावर काही केलेलं नाही. त्यानंतर पुढचा भाग जो आहे तो आपल्याला पाव इंचाने वाढवून घ्यायचा आहे एका बाजूने. जो पुढचा पार्ट असतो तो आपण वाढवून घेतो अस्तरवर, तो आणि योगपट्टी असे दोनच पार्ट आपण इथं अस्तरवर वाढवून घेतो, हे लक्षात ठेवा. जशाच तसे बघा मी प्रत्येक पार्टचे इथं मा मार्किंग करून घेते. तर मी इथे सगळे पार्ट आहे की नाही जशाच तसे कट करून घेतलेत, फक्त पुढचा भाग आणि योगपट्टी हे पाव पाव इंचाने मी काय केले तर वाढवलेलं आहे. आता आपण गळ्याचं मार्किंग करून घेऊया. इथं गळ्याचं माप आहे मागच्या आपलं की नऊ इंच आणि त्यामध्ये आपण किती ॲड करणार आहे, अर्धा इंच मार्जिन ॲड करून साडेनऊला इथं मी पॉईंट देऊन मार्किंग करून घेतलेलं आहे. आणि मी इथं एकदम सिंपल असा साधा मटका टाईप गळ्याचा सेप देऊन घेते. आणि बघा अशा पद्धतीने आपला पाठीमागचा गळासुद्धा काय झाला आहे, कट झालेला आहे व्यवस्थितपणे. तर तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ मला नक्की सांगा कमेंटमध्ये आणि चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, सपोर्ट करा आणि शेअरही करा.